अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या अडगाव बुद्रुक येथील जिल्हा परिषद महाविद्यालय व कनिष्ठ विद्यालयातील विद्यार्थी तब्बल चौदा वर्षांनी एकत्रित येऊन त्यांनी गेट टुगेदर साजरे केले. दोन हजार दहा मध्ये दहावी मध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी जिल्हा परिषद महाविद्यालय कनिष्ठ विद्यालय येथे कार्यक्रमानिमित्त अठ्ठावीस जानेवारी रोजी एकत्रित आले होते. या प्रसंगी त्यावेळेसचे वर्ग शिक्षक इंगळे, आढाव, आर पी पाटील, शेवलकर, साखरे, मिसाळ, गाडगे भाऊ आणि आजने काका यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये शिक्षकांनी सर्व माजी विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या पुढील वाटचालीस मार्गदर्शन आणि काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. तसेच काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोशनी गाडगे आणि दीपाली सित्रे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सागर राऊत, सागर भोपडे, दीपक घाईट, आशुतोष दाते, आकाश धावटेकर, दीपक रेडे, विशाल सातारकर, दिनेश थुटे यांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव बुद्रुक.